हे आहे एबीएन मीडिया नेटवर्क. आपण पाहत आहात युवा मराठा न्यूज, सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी.
नमस्कार, मी दीपाली पवार. युवा मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. चला तर मग बघूया दिवसभरातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडी.
धरण उशाशी कोरड घशाशी! सटाणा तालुक्यातल्या मळगाव भामेर गावाची पाण्यासाठी दाही दिशी भटकंती. आज या गावात पिण्याच्या पाण्यासाठी उपलब्ध नाही. मात्र गावातील काही धनदांडगे गर्भ श्रीमंत लोक गावाजवळील पाझर तलावात, धरणात विजेच्या मोटारी लावून शेतीसाठी पाणीचा वापर करत आहेत. तरी देखील या प्रकाराकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असून नागरिक पाण्यासाठी कासावीस होत असताना प्रशासन मात्र सुस्त असल्याचे या प्रकारावरून दिसून येत आहे. युवा मराठा न्यूजसाठी प्रतिनिधी वामन शिंदे, नामपूर.
पाण्याची जी टंचाई आहे ही कृत्रिमरित्या तयार झालेली आहे आणि जर यांनी शासनाने जर लक्ष दिलं याच्यावरती जो अनधिकृत पाणी उपसा आहे हा पाणी उपसा जर थांबला तर आमच्या गावचा पिण्याचा पाणी प्रश्न हा शंभर टक्के मिटणार आहे. आणि याच्यात ठराविक लोकांच्या दहा वीस लोकांच्याच मोटारी आहेत आणि त्या दहा वीस लोकांना आम्ही ग्रामसभेने ग्रामसभा घेतली ग्राम ग्रामपंचायतची आणि ग्रामसभेमध्ये निर्णय घेतला आहे सगळ्या गावाने की हा जो अनधिकृत पाणी साठा आहे, उपसा आहे, हा पाणी उपसा थांबला पाहिजे. आणि हा पाणी उपसा जर थांबला तर आपल्या गावाचा पाणी पिण्याचा पाणी प्रश्न हा शंभर टक्के मिटणार आहे. आणि तो पाणी प्रश्न जर पिण्याचा पाणी प्रश्न जर मिटला आमचा तर आमचा वादही थांबून जाणार आहे. याच्यासाठी आम्हाला शासनाने मदत केली पाहिजे. आता जर या गोष्टीत शासनाने जर नाही इंटरेस्ट घेतला तर आमच्या गावात वाद होतील, कारण आम्ही ग्रामसभेने निर्णय घेतला आहे की या मोटारी बंद करायच्या आहे. मग आम्हाला याच्यासाठी शासनाची मदत हवी. मग आम्ही शासनाला विनंती करतो की आम्हाला तुम्ही मदत करा. शासन झालं आहे त्यात वीज महामंडळाने थोडाफार हातभार लावला पाहिजे आम्हाला. एम एस सी बोर्डाने जर हातभार लावला तर ह्या गोष्टी सक्सेस होणार आहे आमच्या आणि आमच्यासाठी म्हणजे आमच्याच वैयक्तिक म्हणण्यापेक्षा आमचा पूर्ण गावाचा याच्यामुळे फायदा होणार आहे. पाणी पिण्याचा पाणी प्रश्न हा पूर्ण मिटणार आहे. याच्यात शासनाचा सुद्धा फायदा आहे. शासन आम्हाला दरवर्षी टँकर देतं, त्या टँकरवरती खूप मोठा खर्च होतो. जर आमचा पाणी प्रश्न इथंच मिटला तर आम्हाला टँकरची सुद्धा गरज येणार नाही. म्हणून याच्यासाठी आमच्या सगळ्या गावाचा किंवा जे तरुण मित्र मंडळी आहे, आमचा सगळ्यांचा आदिवासी तर सगळे जे आदिवासी लोक आहेत आमच्या सगळ्यांचं बरं एकच आहे की आता फक्त या जो पिपरसन धरण आहे याच्यावरच्या मोटारी बंद झाल्या पाहिजे. या मोटारी बंद करण्यासाठी आम्ही आमचं गाव आम्ही प्रयत्न तर करतोय, पण तो आम्हाला याच्यासाठी शासनाची गरज हवी. आम्हाला शा आम्ही आज शासनाला सगळ्यांना निवेदन देणार आहे आणि त्या निवेदनाच्या अनुषंगाने आम्हाला सगळ्या शासनाने मदत केली पाहिजे. त्यामध्ये एम एस सी बोर्डाला पण आम्ही निवेदन देणार आहे, त्यांनी सुद्धा आम्हाला मदत केली पाहिजे. आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन देणार आहे, त्यांनी आम्हाला मदत केली पाहिजे. आम्ही इरिगेशन खात्याला पण निवेदन देणार आहे, त्यांनी पण आम्हाला मदत केली पाहिजे. आणि सगळ्यांच्या मताने मदत जर झाली तर हा प्रश्न लवकरच मिटणार आहे.
आपण पाहू शकतात की मळगाव गावात पाण्याची समस्या अ, जर ह्या मोटरी इथनं धरणामधून काढल्या तर पाण्याची समस्या मिटून जाणार आहे आणि सर्व ग्रामस्थांना प्यायला पाणी, वापरायला पाणी सर्व काही भेटणार आहे.
हो.
तर प्रशासन अ, तर प्रशासनाने अ, इकडं लक्ष द्यावे आणि जेणेकरून इथं अनधिकृत ज्या मोटरी चालू आहेत या मोटरी अ, काढाव्यात असं अ, मळगाव ग्रामपंचायत सरपंच यांचं म्हणणं आहे.
एक दोन शेतकरी घेऊन शेतकरी शेतकरी एक दोन शेतकरी या.
शेतकऱ्यांचं पण म्हणणं.
भाऊ, आता अ, इथं आहेत शेतकरी. अ, आपलं नाव काय?
नितीन सीताराम पटांगडे.
हा, तर आपली समस्या काय?
आमची समस्या गेल्या पंधरा वर्षापासून, मी जानेवारीपासून टँकरचा पाणी पियायला मी टँकर टाकतो, असं जवळजवळ पंधरा वर्षापासून चालू आहे. आज इथं आमचा एवढा मोठा साठा असून कमसे कम वीस टक्के लोक पाणी वापरताना ऐंशी टक्के लोक याच्यामध्ये हे होत आहेत, हां वंचित आहे ऐंशी टक्के लोक. तर या वीस टक्के टक्के लोकांना आपल्याला एवढीच विनंती करायची शासनाला का या मोटरी बंद झाल्या पाहिजे, आमचं तो पाण्याचा हे ते हे केलं पाहिजे शासनाने. आणि त्यात त्यात आपला या धरणातला मधला जो हे का काम आहे शासनाने याच्याबद्दल सुद्धा दक्षता घेतली पाहिजे. हेच आमचे प्र हे.
खेडेगाव असो की शहर, प्रत्येक बातमीवर आता आमची नजर. आता युवा मराठा न्यूज चॅनल बनले अधिक खास. रोज रात्री बघा आठ वाजता डेन केबल एकशे त्र्याण्णव आणि एकशे चौऱ्याण्णव नंबरवर.